नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमका हाताक ढीग न लागता कसे काजी काढतात ते दाखवतले.
काजी पाडताना हिरवे काजू पडले आहेत हे सगळे. आता हे मी कापतले. काजीच्या सीझनच्या टायमाक वेळ मिळणार ना, मग हे असे कापायचे. हे सगळे कोवळे काजू. काजी काढताना पडतात ना ते हिरवे, ते सगळे एकटवलं आणि घेऊन येले. हे काल रात्री कापलेले काजी आवशीन माझ्या. काजूच्या टायमाक वेळ नसता, काजू कापा ते काढा सुरीने, त्याच्यात लय वेळ जाता, म्हणून आपण असं करायचं. सगळे काजी कापून झाले. आता मी हे गर काढणार नाही, तेवढं वेळ नाही. आता मी हे का थोडंसं मीठ लावून घेणार आहे. असं मीठ लावून घ्यायचं आहे का सगळ्या गरांका मीठ लागा गोया. तो काजूच्या सीझनच्या टायमाक तेवढा वेळ नसता काजी कापून काढूक सुरी, मग ह्या असा करायचा. एकदम खारट करायचे नाही, नाही तर जास्त पेलाभर मीठ टाकशा. थोडासा टाकायचा म्हणजे सगळ्या गरांका लागा तितका. हे काजी असेच मीठ लावून खाल्लात ना सुकलो काय किती मस्त लागता. खाऊन बघा एकदा, असा नक्की करून बघा आणि मग कमेंट करून पण सांगा कशी ही वाटली ट्रिक. आता मी ह्यो कागद असंच नेऊन उन्हात घालतले, सुकत सुकत घालूया. उन्हात सुकत घालायचे, मस्त असे पातळ सुकत घालायचे, मग ते सुकतले. हे बघा सगळं उन्हात घातले पातळ अगदी. ते सुकले काय मग दाखवते. 2-4 दिवस सुकवले चांगले. काय काय गर इले ते बघा, काय काय इले हे बघा. असे हातान पण येतात काढलात तर. हे बघ, हातान पण येतात असे, सुरीची पण गरज नाही.
आता हे नाही इलेत ना, ते सुरयेन काढा, नाही तर असे हातान काढा. तेवढं वेळ वाचता ना आपलं. काजीच्या टायमाक कसो वेळ मिळणार नाही, हे आपण आरामात काढू शकतो. आता हे सावलेत घेते हा, ऊन लय लागता. बघा कसो खळखळ आवाज येता. आता सालांचो ढीग पण लागाचो ना हातांका. हे काढूक बरं असे वल्यांचो ढीग भरपूर लागता हातांका. हे बघा कसे दिसतात मस्त, काळे पण पडले नाही. दाखवते तुमका, सावलेत घेते आधी. हे बघ, बघ, ढीग पण लागणार ना आता. बघा खंय ढीग लागलेलो हा काय, ढीग नाही लागणार आता सुकल्यावर. हे बघ, असे करून केलात तरी येतात. तो बघा, हे बघा, इलो लगेच येतात. असे करून ठेवायचे. मग कसा सवडीन काढूक मिळता, कधी पण काढा. लगेच आता कापले न लगेच आताच्या आता काढा, तसं करूक नको. मग आपणा वेळ नसताना त्यांनी असा करायचा. ज्यांका वेळ नसताना, ज्यांची काजूची बाग हा मोठी, त्यांका वेळ नसा, तर त्यांनी असा करून ठेवा. मग नंतर काढा, महिन्यात, 15 दिवसान, महिन्याभरात काढू शकतास. हे का आता खराब होणार नाही सुकल्यावर, पटकन येतं, ढीग पण लागणार नाही. हे बघा, सगळे गर काढून झालेले आहेत. हे बघा, मस्त. आणि ही साला, ही साला तुमका धुरयेक उपयोगी पडतली. पावसाळ्यात जेव्हा मच्छर येता ना, तेव्हा ही साला धुरयेत टाकतात. साला पण सुकली, गर पण सुकले. तर हे गर खराब होतले ना, डायरेक्ट फ्रीजमध्ये टाकायचे, नाही तर बाहेर ठेवलात तरी चालतं. बघा, अशा पद्धतीने केलात तर हे साला पण आपणाक मिळतली. ही साला पण सुकूक नको, पिशवीत भरून ठेवायची पावसात धुरी करू. आणि हे बघा, हे गर अख्खे इले. आता असे सोलायचे, गरम पाण्यात टाकायचे हवे तेव्हा आणि भाजी करायची. आणि ही पद्धत तुमका आवडली असत तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. परत भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.